पुन्हा एकदा ठरवले, करूया आठवणींची ओंजळ सर्वांसमोर रिती. उघडूया आज तुमच्यासमोर माझ्या बालपणीची खेळण्यांची पेटी. पेटी कसली हो, खजानाच होता तो लहानपणी हक्काचा. सर्व भावंडांनी मिळून कधी हट्टाने तर कधी शाबासकी म्हणून जमवलेला. नानाविध खेळणे आमचे होते, होते त्यात कापडाचे बाहुला बाहुली. सर्वात महत्त्वाचे म्हणजे त्यांचा संसार थाटायला होती छोटूशी भातुकली. पेटीत होती लाकडाची गाडी, मातीचे बैल, फिरणारा भोवरा आणि उड्या मारायला दोरी. जुनी कागदे, वाळकी फुले, खूप सारे शंख शिंपले आणि तुटक्या माळेचे मोती. बैठे खेळ आमचे सर्व मिळून आम्ही खेळायचो. त्यात पत्ते, चिंचोके, सागरगोटे, गोट्या किंवा बांगडीचे रंगीबिरंगी तुकडे आम्ही जमवायचो. पळापळीचे खेळ खेळायला चेंडू होता, विटीदांडू, नाहीतर लगोरी किंवा चिप्पी, आंधळी कोशिंबीर, लपाछपी किंवा खेळायचो कधी लंगडी लंगडी. अशा प्रकारे सर्व साहित्य जमवले होते आम्ही त्या पेटाऱ्यात. आता बालपण संपले, बालपणीचे खेळ सुटले आणि काही खेळाचे साहित्यही कालबाह्य झाले या मोबाईलच्या जमान्यात.